अमरावतीच्या भूमीत लवकरच एक ऐतिहासिक क्षण साकार होणार आहे. माजी राज्यपाल आणि रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते दादासाहेब गवई यांच्या स्मारकाचे 30 ऑक्टोबर रोजी भव्य उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सरन्यायाधीश भूषण गवई उपस्थित राहणार आहेत. अमरावतीतील हे स्मारक केवळ एक वास्तू नाही, तर दादासाहेब गवईच्या कार्याची, त्यांच्या समाजनिष्ठ भूमिकेची आणि प्रेरणादायी जीवनाची साक्ष देणारा एक भव्य स्मारक प्रकल्प आहे.
अमरावती शहरात उभारलेले माजी राज्यपाल आणि रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते रा. सू. उपाख्य दादासाहेब गवई यांचे स्मारक आता उद्घाटनासाठी सज्ज झाले आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या स्मारकाचे काम युद्धपातळीवर सुरू होते आणि अखेर सर्व कामे पूर्णत्वास आली आहेत. स्मारक परिसरात दादासाहेबांचा भव्य पुतळा, त्यांच्या कार्याची झलक दाखविणारे संग्रहालय तसेच मोठ्या क्षमतेचे सभागृह उभारण्यात आले आहे. वीज, पाणी, स्वच्छता आणि परिसर सौंदर्यीकरणाची कामे झपाट्याने पूर्ण झाली आहेत. 30 ऑक्टोबर रोजी या स्मारकाचे भव्य उद्घाटन होणार असून यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तसेच देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमासाठी रा. सू. गवई यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य तसेच विविध राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. स्मारकात दादासाहेब गवई यांच्या जीवनपटाचे दर्शन घडविणाऱ्या चित्रफिती आणि प्रदर्शने यांची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. दादासाहेबांच्या विचारांचे स्मरण आणि पुढील पिढ्यांसाठी प्रेरणास्थान ठरावे हा या स्मारकाचा उद्देश आहे. 30 ऑक्टोबरचा हा दिवस अमरावतीकरांसाठी अभिमानाचा क्षण ठरणार आहे, कारण या भूमीतूनच समाज परिवर्तनासाठी उभे राहिलेले रा. सू. गवई यांचे योगदान आजही जनमानसात जिवंत आहे.